नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मसावी आणि लसावी या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तर पहा, पुढील घटक आहे मसावी आणि लसावी. तर या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण मंथन इयत्ता सहावी, मंथन इयत्ता सहावीचा जो गणिताचा जो काही भाग आहे तो कव्हर करणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर आतापर्यंत आपण आधीचे घटक हे 2-3 लाईव्ह व्हिडिओमधून पाहिलेलो आहोत, त्याची माहिती घेतलेलो आहोत. तर आता आपण मसावी आणि लसावी या दोन घटकाचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे कसोट्या, विभाजक त्याच्या कसोट्या हे आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. तर काल आपण त्याची काही माहिती घेतलं, 11ची कसोटी आणि 12ची कसोटी हे राहिलं होतं. तर बघा, 11ची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या विषमस्थानी असलेल्या अंकांची बेरीज व समस्थानी असलेल्या अंकांची बेरीज यामधील फरकाला 11ने भाग जातो, त्या संख्येला 11ने निःशेष भाग जातो असं म्हणलेलं आहे. मग इथे पहा, उदाहरण देखील दिलेलं आहे आपल्याला. आता पहा, हे 5 अंकी संख्या आहे, या संख्येतील विषम स्थानचे अंक म्हणजेच काय, 1 3 5. विषम अंक कोणते असतात? 1 3 5 7 9. मग पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या स्थानातील जे काही अंक आहेत त्यांची बेरीज आणि समस्थानातील अंक, समस्थानामध्ये कोणते अंक असतात? 2. सम अंक कोणते आहेत? 0 2 4 6 8, म्हणजे दुसऱ्या आणि चौथ्या स्थानातील अंक यांची बेरीज पहा 5 आहे. मग दोघांतील फरक आहे 11 इथे, म्हणून याला भाग जातं 11ने, म्हणजेच या पूर्ण संख्येला देखील 11ने भाग जातं. असं हे काय आहे? 11ची कसोटी. तर आता 12ची कसोटी पहा, ज्या संख्येला 3 आणि 4ने भाग जातो त्या पूर्ण संख्येला 12ने देखील निश्चित भाग जातो. अगदी सोपी आहे 12ची कसोटी. जर दिलेल्या संख्येला 3 आणि 4 या दोन्ही अंकाने भाग असेल तर त्या संख्येला 12ने देखील भाग जातं. तर आता हे सगळे गोष्टी आपण लक्षात ठेवून हा व्यवसाय सोडवणार आहोत. तर पहा, मसावी आणि लसावी कसं काढायचं ते प्रश्नावरून मी तुम्हाला सांगत जाणार होते. यामध्ये 2-3 पद्धती आहेत. तर पहिली पद्धत आहे काय, विभाजकाच्या यादी पद्धतीने मसावी काढणे. म्हणजे आता 24चे विभाजक म्हणजे काय, 24 कोणाकोणाच्या पाड्यामध्ये ते मांडणे, क्रमाने मांडत जायचे आणि प्रत्येक संख्येचा एक हा सर्वात लहान विभाजक असतो आणि सर्वात मोठा विभाजक ती संख्या स्वतः असते. हे प्रत्येक संख्येच्या बाबतीत आहे. 36चा सर्वात लहान विभाजक पहा 1 आहे, सर्वात मोठा विभाजक 36, असं प्रत्येक संख्येचं आहे. हे 2 पॉईंट आपल्या लक्षात ठेवायचे. अशा पद्धतीने हे विभाजक काढायची पद्धत आहे, विभाजकाच्या यादी पद्धतीने मसावी काढणे. आणि असं काढून झाल्यानंतर यामध्ये जे काही सामायिक विभाजक आहेत ते एकत्र घेऊन आणि या सामायिक विभाजकांमध्ये महत्त्व म्हणजे सगळ्यात मोठा विभाजक कोण आहे, 12. म्हणून म्हणजे मसावी काय असणार आहे, 12. असं हे काढायची ही पहिली पद्धत आहे. दुसरी पद्धत आहे मूळ अवयव पद्धतीने मसावी काढणे. यामध्ये आपण मूळ अवयव काढतो. तर मूळ अवयव हे कसं काढलं जातं, तर इथे डायरेक्टली दिलेलं आहे, परंतु आपण या टी मेथडनी मूळ अवयव काढतो. तर आणि त्यानंतर आपण प्रत्येकाचा सामायिक अवयव घेऊन गुणाकार करून मसावी काढतो. आणि तिसरी पद्धत आहे भागाकार पद्धतीने मसावी काढणे. म्हणजेच HCF by division method. तर हा सिलेबसमध्ये तुमच्या आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा, 192 120 यांचा मसावी काढायचा आहे. कशा पद्धतीने हे काढलेलं आहे, हे प्रश्न त्या पद्धतीनं आलं तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. इथे भागाकार करत जायचं आहे प्रत्येक पायरीमध्ये आणि यांचा जो काही फरक येणार आहे, मग हा अंक आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि पुन्हा यांना भागायचा आहे 72 1 72. पुन्हा यांचे जो काही फरक येणार आहे त्या संख्येला फरकाने पुन्हा वरच्या संख्येलाच पुन्हा भागायचं आहे. असं ही पद्धत आहे. जोपर्यंत शून्य येत नाही तोपर्यंत हे करत जायचं आहे आणि शेवटी शून्यानंतर इथे कशाने आपण भागलेलं आहे तो असतो त्यांचा काय मसावी. अशा पद्धतीनं हे आहे तीन पद्धतीनं मसावी काढणे. आणि लसावीच्या देखील पद्धती आहेत. लसावी देखील पहा, अवयव पद्धतीनं, मूळ अवयव पद्धतीनं, आणखी अशा आणि अशाही पद्धती आहे, दोन्ही कंबाईन. तर अशा पद्धतीनं तर आपण फक्त लसावी आणि मसावी मूळ अवयव पद्धतीचा वापर करून काढणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर आता पहा, आणखीन एक इथे सूत्र आहे. हा सूत्र दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. पहिली संख्या आणि दुसरी संख्या यांचा गुणाकार म्हणजेच काय असते, त्या दोन संख्यांचा मसावी गुणिले लसावी असतो. मसावी आणि लसावी म्हणजे त्याच दोन संख्यांचा मसावी आणि लसावी आपल्याला घ्यायचं आहे. तर हे महत्त्वाचं सूत्र आहे जे आपल्याला प्रश्नामध्ये उपयोगी ठरणार आहे. तर आता पहा व्यवसाय, पहिला प्रश्न, तर या संख्येतील या चिन्हाच्या जागी कोणता अंक असल्यास त्या संख्येस 12ने निःशेष भाग जाईल असं म्हणलेलं आहे. निःशेष म्हणजेच काय, बाकी शून्य येणे म्हणजे पूर्ण भाग जाणे. मग आता आपल्याला 12च्या कसोटीचा वापर करायचा आहे. 12ची कसोटी काय सांगते, जर दिलेल्या संख्येला 3 आणि 4 या दोघांनीही भाग जात असेल तरच त्याला 12ने देखील भाग जातं. मग आता दोन्ही कसोटीचा आपल्याला विचार करायचा आहे. 4ची कसोटी काय आहे, दशक आणि एकक स्थानातील अंक 4च्या पाड्यामध्ये किंवा 4ने भाग जात असेल तर. तर पहा, दशक आणि एककामध्ये कोण आहे, अंक 2 आणि 4, 24 ही संख्या तयार होते. मग 4च्या पाड्यामध्ये 24 आहे, 4 5 24, 4 6 24, म्हणजे 4ने या संख्येला भाग जातं. आता 3चा विचार करायचा आपल्याला. 3ची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने भाग असेल तर पूर्ण संख्येला 3ने भाग जातं. म्हणजे आपल्याला यांची बेरीज करून पाहायची आता. मग पहा, 4 आणि 4 8 9 10 आणि 5 15, 15 बेरीज झाली. 15 या बेरजेला देखील 3ने भागतं, परंतु इथे आपल्याला या चिन्हाच्या जागी कोणता अंक घ्यायचा आहे, मग यासाठी याचीही बेरीज करावी लागेल ना 3ची कसोटीसाठी. म्हणजे आपल्याला विचार करायचा आहे, 15मध्ये 1 मिसळलं तर किती होतं, 16 होतं. 15मध्ये 4 मिसळल्यानंतर किती होणार आहे, 19. 16 आणि 19 3च्या पाड्यामध्ये येत नाहीत, 16 पण येत नाही आणि 19 ही येत नाही. त्यानंतर 15 आणि 7 यांची बेरीज होते 22, जे 3च्या पाड्यामध्ये येत नाही. 22 ही संख्या देखील 3च्या पाड्यात येत नाही. 15 आणि 9 यांची बेरीज पहा किती येते, 24 येते. मग पहा 24 ही संख्या 3च्या पाड्यामध्ये येते, म्हणजेच इथे आपल्याला काय घ्यावं लागेल, 9 घ्यावं लागेल, तरच 3ने भाग जाणार आहे आणि 3ने भाग गेलं तरच त्याला 12ने देखील भाग जाणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला विद्यार्थ्यांना गोल करायचा आहे. प्रत्येकाचा विचार करून आपल्याला हे प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर तरी ते पहा, या 4 अंकी संख्येत या फुलाच्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी एकच अंक आहे, एकच अंक आहे म्हणलेलं, त्या संख्येस 9ने निःशेष भाग जातो तर तो अंक कोणता? दोन्ही ठिकाणी एकच अंक असून त्याला 9ने निःशेष भाग जातो म्हणलेलं आहे. मग 9ची कसोटीचा वापर करून आपल्याला हे शोधायचं की कोणता अंक आहे. 9ची कसोटी काय, अंक संख्येतील अंकांची बेरीज. मग पहा 7 आणि 3 10 झालेले आहे, 7 आणि 3 बेरीज किती झाली 10. मग आता जर आपण 1 इथं मांडलं तर 1 इथं आणि इथं येणार आहे, दोन्ही ठिकाणी एकच असणार आहे, कारण दोन्ही ठिकाणी एकच अंक आहे, सॉरी एकच अंक आहे असं सांगितलेलं आहे. मग 1 आणि 1 2 म्हणजे 10 आणि 2 12 होणार आहे, 12 9च्या पाड्यामध्ये येत नाही, म्हणजे हा अंक इथे येणार नाही. 2 2 जर इथं समजलं आपण 2 आहे असं, 2 आणि 2 4, 10 आणि 4 14 होणार आहे, 14 देखील येत नाही. 3 3 आणि 3 6, 10 आणि 6 16, 16 ही 9च्या पाड्यामध्ये येत नाही. 4 4 आणि 4 8, 10 आणि 8 18, 10 आणि 8 18 होणार आहे. म्हणजे पहा जर आपण हा पर्याय निवडला तरच या प्रश्नाचं योग्य उत्तर ते असणार आहे. कारण का, कारण इथे 4 आणि इथे 4 म्हणजे बेरीज 18 आणि तरच त्याला 9ने निःशेष भाग जाणार आहे, ही अट तिथे योग्य ठरणार आहे जर आपण 4 नंबरचा पर्याय निवडलं तर. अशा पद्धतीने या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे देताना 4 नंबरचाच पर्याय, 4 हा अंक इथे दोन्ही ठिकाणी असणार आहे. पुढे प्रश्न पाहता तर इथे पहा 83 फूल पुन्हा या संख्येला 11ने निःशेष भाग जातो तर 11च्या ठिकाणी तर सॉरी फुलच्या ठिकाणी कोणता अंक असावा असं म्हणलेलं आहे. काय म्हणलेलं आहे आपल्याला, 11ने निःशेष भाग जातो. 11ची कसोटी काय आहे? 11ची कसोटी थोडी वेगळी आहे, आपण पाहिलेलं आहे. सम आणि विषम संख्या, विषम स्थानातील अंकांची बेरीज करणे आणि पुन्हा त्यांतील फरक काढणे. मग पहा 8 3 आणि पहा हे फूल आहे आणि 3 9, 1 2 3 4 आणि 5 विषम स्थान पहा आधी आपण सर्कल करूयात. मग पहा विषम स्थानातील अंकांची बेरीज 8 आणि 9, 8 आणि 8 16 आणि 1 17, 17 अधिक फूल इथे काय बेरीज देणार आहे ते आपल्याला माहीत नाही. त्यानंतर 3 आणि 3 6, 3 अधिक 3 यांची बेरीज तर 6 आली. मग पहा 17मधून जर 6 आपण कमी केलं, 17मधून 6 कमी केलं तर 11 तर उत्तर येतं, परंतु आपल्याला फुलासाठी आपल्याला योग्य संख्या निवडायची आहे, म्हणजे ते 17तून 6 वजा केलं तर 11 येतच. मग पहा या फुलाच्या ठिकाणी कोणता अंक निवडावा लागेल आपल्याला, पहा 0 पण दिलेला आहे, म्हणजे आपल्याला 0 या पर्यायाला गोल करावं लागणार आहे. जर आपण इथे 0 घेतलं तर काय होणार आहे, 17 अधिक 0 17 उत्तर येणार आहे. 17 वजा 6 केले की 11, म्हणजे फरक 11 येतो आणि 11ने निःशेष भाग जातो त्याला. तर बाकीचे पर्याय देखील ठेवून आपण पाहायचं आहे की उत्तर येतं का.
तर पहा 0ने हेच उत्तर असणार आहे योग्य, 3 नंबरचाच पर्याय इथे योग्य असणार आहे. तरीही बाकीचे पर्याय आपण पाहूया. 17मध्ये 3 मिसळ तर 20 होतं, 20मधून 6 गेले, 20 वजा 6 केलं तर उत्तर किती येतं 14. मग पहा इथे भाग जाणार नाही. त्यानंतर 17मध्ये 9 ठेवलं, 17मध्ये जर आपण 9 ठेवलं तर पहा आपल्याला वजा किती करायचं 6, 9तून पहा 6 गेले 3 राहतात, 17 18 19 म्हणजे 20 येणार आहे, म्हणजे इथेही भाग जाणार नाही. 1 ठेवलं, 17 आणि 1 18, 18तून 6 गेले 12, म्हणजे पहा हेच असणार आहे विद्यार्थ्यांना योग्य उत्तर. 0च आपल्याला तिथे ठेवावं लागणार आहे. चिन्हाच्या ठिकाणी कोणता अंक असावा 0, कारण 0 असेल तरच काय होणार आहे इथे या फुलाच्या ठिकाणी 0, म्हणजे 17 अधिक 0 17, 17 वजा 6 किती होणार आहे 11 फरक येणार आहे. 17 वजा 6 केल्यानंतर 11 फरक येणार आहे आणि 11ने त्याला निःशेष भाग जाणार आहे. पुढे प्रश्न पहा आता 198, 396 व 270 या तिन्ही संख्यांना कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो असं म्हणलेलं आहे. तर पहा कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो असं आपल्याला विचारलेलं आहे. मग आता पहा 18, 22, 8 आणि 4 दिलेलं आहे. मग पहा कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो म्हणजेच आपल्याला काय काढायचं आहे इथे मसावी काढायचं आहे विद्यार्थ्यांनो. मग 198, 396 आणि 270 यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. टी मेथडनं आपण हे काढणार आहोत. 396, 270. जो काय आपण मसावी काढतो, मसावी म्हणजे ती संख्या असते ज्या संख्येने दिलेल्या संख्यांना निःशेष भाग जातो. मग इथे आपल्याला तेच सांगितलं, या संख्यांना तिन्ही संख्येने निःशेष भाग जातो म्हणजेच आपल्याला त्याचा मसावी काढायचा आहे. मसावी काढण्यासाठी आपण मूळ अवयव पद्धत न वापर हे टी मेथडनं आपण काढणार आहोत. तर पहा हे सगळं मी सॉल्व्ह करते आता. बे नव्वे 18, पुन्हा एक राहिलं, बे नव्वे 18 होणार आहे. त्यानंतर पहा 11 नव्वे 99, 3 त्रिक 9, 3 1 3 होणार आहे. 3 1 3, 3 त्रिक 9, 3 2 6 होणार आहे इथे. त्यानंतर पहा बे साही 12, पुन्हा एक राहिलेला आहे, बे साही 12 होणार आहे. पुन्हा पहा 11 साही 66, 3 2 6, बे 1 बे. आता पहा इथे एककामध्ये 0 म्हणजे आपल्याला 5 न कन्सिडर करायचं आहे. 5 5 25, 2 राहिले, 5 चोक 20. त्यानंतर पहा आता समसंख्या झाली म्हणजे आता 2 न आपण भागवलेत, 2 बे 2 4, 1 राहिलं, बे 7 14. आता 27, 27 म्हणलं तर पहा 3 नाही भाग जाणार आहे आणि 9 नाही, 3 नवे 27, पुन्हा 3 त्रिक 9, 3 1 3. मग आता यांच्या आपल्याला काय काढायचं आहे मसावी. मसावी काढताना आपण काय करतो सामायिक अवयव घेतो. मग आता पहा सामायिक अवयव पहा 2 2 2, प्रत्येक ठिकाणी 2 आहे. पुन्हा पहा इथे 3 3 3, एकदाच आपल्याला घ्यायचं आहे. पुन्हा पहा इथे 3 आहे, पुन्हा इथे 3 रिपीट झालेलं आहे, पुन्हा इथे 3. मग पहा बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, सहा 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 18, बेत्रिक सहा, सहा त्रिक 18, तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही 18, 18 झाले. आणखी कुठे सामायिक विभाजक राहिलेले आहेत का? तर नाही. तर पहा 18 असणार आहे ती संख्या, म्हणजे 1 नंबरचा पर्याय मुलांना बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. निशेष भाग जातो याचाच अर्थ काय की आपल्याला त्याचा मसावी काढायचा आहे. त्यानंतर 60 या संख्येचे एकूण विभाजक किती? एकूण विभाजक विचारलं आपल्याला, 60 या संख्येचे विभाजक. मग यासाठी आपल्याला विभाजक त्याचे मोजायचे आहेत, एकूण किती विभाजक आहेत. तर पहा कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक 1 असतो. 0 आहे एककामध्ये म्हणजे समसंख्या आहे, म्हणजे याला दोन्ही भाग जाणार आहे. 6 अधिक 0 6 बेरीज म्हणजे 3 याला भाग जाणार आहे. त्यानंतर पहा 4 न भाग जाणार आहे का? 4 दशक आणि एकक म्हणजे याला पूर्ण भाग घालून बघायचं. 4 1 4, 2 राहिलं, 4 5 20 म्हणजे 4 न देखील याला भाग जाणार आहे. एकामध्ये 0 म्हणजे 5 न भाग जाणार आहे. 2 आणि 3 न भाग गेला म्हणजे 6 न जाणार आहे. 7, 7ची काय कसोटी आहे? तर 5 7च्या पाड्यामध्ये 60 येतच नाही म्हणून 7 न येणार नाही. त्यानंतर 8, 8 5 40, 8च्या पाड्यामध्ये 60 येतं का? नाही, 8 न याला भाग जाणार नाही. त्यानंतर 9, 9, 9 न याला भाग जाणार नाही, 10 न जाणार आहे. त्यानंतर पहा 12, 12 5 60, त्यानंतर 12, 13 नाही, 14 नाही, 15, 15च्या पाड्यामध्ये येणार आहे, 15 चोक 60. त्यानंतर 20 त्रिक 60, 30 आणि 60. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. मग पहा याचे एकूण विभाजक किती आलेले आहेत? 12. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. एकूण विभाजक अशा पद्धतीने तुम्हाला मोजायचे आहेत. त्यानंतर पहा प्रश्न काय, या संख्येचा विभाजक खालीलपैकी कोणता? खालीलपैकी कोणता म्हणलेला आहे विभाजक? तर पहा इथे पहा खालीलपैकी कोणता आहे असं विचारलंय. ही संख्या पहा काय, 805090. मग 7 दिलेले आहे, 8 दिलेले आहे, 11 आणि 12. 12ची काय कसोटी आहे? 3 आणि 4ने भाग असेल तरच याला 12ने भाग जातं. मग 4ची कसोटी काय सांगते? 3 आणि 4ची लावण्यासाठी आधी आपण 4च विचार करूयात. 4 दोन्ही 8, 1 राहतं भाग, याला 4न भाग जाणार नाही, कारण दशक आणि एकक स्थानातील अंकाला 4ने भाग जात नाही, म्हणजे 12नेही भाग जाणार नाही. दोघांनीही गेलं पाहिजे. 12साठी 3 आणि 4च्या पुढे टिक आलं पाहिजे तरच याने भाग जातं, म्हणून इथे याला भाग जाणार नाही. आता पहा 7ची कसोटी तुम्हाला सांगितलेलं आहे की एकक स्थानातील अंकाची दुप्पट करणे आणि राहिलेल्या अंकातून वजा करणे. हे 0 आहे, वजा केलं तर 0च येणार आहे. म्हणजे पहा या संख्येला 7ने भाग जातं का? 7 1 7 1 राहिलं, पुन्हा 7 1 7 3 राहिलं, 7 5 35, 7 0 0 पहा जाणार नाही, म्हणजे हे देखील येणार नाही. 8ची कसोटी काय? 4ने 8ची काय कसोटी आहे की शतक, दशक आणि एकक स्थानातील अंकाला 8 1 8 होणार आहे, 1 राहतं, पहा याला भाग जाणार नाही, म्हणजे पहा हेच असणार आहे योग्य उत्तर. परंतु याची कसोटीचा देखील आपल्याला वापर करून पाहायचं आहे. 11ची कसोटी काय की सम आणि विषम, सम आणि विषम यांच्या स्थानातील जे काही अंक आहेत यांची बेरीज आणि पुन्हा फरक. मग पहा समस्थानामध्ये सगळीकडे शून्यच आहे, मग विषम स्थानातील अंक यांची बेरीज करूयात आपण. 8 आणि 5 13, 8 आणि 5 13 होतं, अधिक 9 10 11 12, पहा 22 बेरीज झाले, 22 वजा 0 केल्यानंतर उत्तर 22 येणार आहे, म्हणजे 11नेच याला भाग जाणार आहे. 3 नंबरचाच पर्याय विद्यार्थ्यांनो बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा सातवा प्रश्न, 12, 15, 20 यांचा लसावी 5च्या किती पट आहे? आता आपल्याला लसावी विचारलेलं आहे. मगाशी आपण पाहिलं मसावी, मसावीमध्ये विद्यार्थ्यांना आपण फक्त कॉमन फॅक्टर्स घेतो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तीन संख्या दिल्या तर तिघांमधले कॉमन फॅक्टर म्हणजे सामायिक विभाजक आपल्याला घ्यायचे फक्त, तरच मसावी योग्य येणार आहे. परंतु लसावीमध्ये सामायिक असामायिक सगळे घेतो. मग आता पहा आपल्याला या तिघांचाही मसावी काढायचा आहे, 12, 15 आणि 20. चला 12, 15 आणि 20 तुम्ही देखील करायचं आहे, या पद्धतीनं सोडवायचं आहे. बे साही 12 होणार आहे, बे त्रिक 6 होणार आहे, पुन्हा 3 1 3 होणार आहे. त्यानंतर पहा 3 न भाग जाणार आहे कारण विषम संख्या आहे, 15 आहे, 3 5 15, 5 1 5 होणार आहे. पुन्हा आता 2 न सुरुवात करावं लागेल लहान संख्येनं, कारण आपण 2 न सुरुवात केलं तरच सामायिक विभाजक असामायिक विभाजक घ्यायला आपल्याला सोपं जाणार आहे, योग्य होणार आहे. बे एक बे, बे शून्य शून्य म्हणजे बे दहा 20. त्यानंतर बे पाची 10 होणार आहे. मग आता मूळ संख्या आहे 5, कशानंही भाग जात नाही म्हणून 5 1 5. मग आता पहा यांचे फॅक्टर्स आपल्याला आधी मांडून घ्यायचे आहेत, 3 गुणिले 5, 2 गुणिले 2 गुणिले 5. तर पहा लसावी म्हणजेच LCM, common आणि अनकॉमन दोन्ही घेतो. मग पहा तीन संख्या दिले असले आणि दोघांमध्ये जरी कॉमन असलं तरी पण आपल्याला त्याला कॉमनमध्येच घ्यायचं आहे. मग पहा हे 2 2, इथेही 2 2. मग आता पहा इथे 3 आहे, इथे 3 आहे, इथे 5 आहे, इथे 5 आहे, म्हणजे सगळ्यांचंच आपल्याला सगळे संख्या एक एकदा घ्यायचे. मग पहा 2 कॉमन आलेले आहे इथे आणि इथे, 2 एकदा आणि ह्या 2 एकदा, 3 ही एकदा आणि 5 ही एक एकदा. बेदुनी 4, 4 त्रिक 12, 12 5 60, 60 आलेला आहे यांचा लसावी. लसावी म्हणजेच काय असतो मुलांनो? लसावी म्हणजेच अशी संख्या जी या तिघांच्याही पाड्यामध्ये पहिल्यांदा कॉमन येते ती असते लसावी. मसावी म्हणजे अशी संख्या ज्यांना मसावी म्हणजे अशी संख्या ज्याने या सगळ्यांना निशेष भाग जातो.
तर लसावी म्हणजे अशी संख्या ज्या तिघांच्याही पाड्यामध्ये येते. तर हा फक्त फरक आहे. तर पहा, 12च्या पाड्यामध्ये, 15च्या पाड्यामध्ये आणि 20 या तिघांच्याही पाड्यामध्ये पहिल्यांदा कॉमन येणारी संख्या हीच आहे 60. मग आता पहा, आपल्याला काय विचारलं, यांचं लसावी नाही विचारलं, आपल्याला विचारलं 5च्या किती पट आहे. मग 5च्या किती पट हे करण्यासाठी आपल्याला भागिले करायचं आहे 5, लसावीला भागिले 5 करायचं आहे. 5 1 5, 1 राहिलेलं आहे, 5 2 10, 12 पट, 12 5 60 म्हणजेच 12 पट. मग पहा 2 नंबरच्या पर्यायामध्ये दिलेला आहे, याच पर्यायाला विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न, अशी लहानात लहान संख्या कोणती की जिला 30, 40 आणि 50 ने भागले असता प्रत्येक वेळी बाकी 10 उरते. काय म्हणलेलं आपल्याला, लहानात लहान संख्या, ज्यावेळेस लहानात लहान म्हणतात त्यावेळेस आपल्याला लसावी काढायची आहे आणि मोठ्यात मोठी असं म्हणल्यावर आपल्याला मसावी काढायचं आहे. लहानात लहान संख्या म्हणलेलं आहे. मग पहा 30, 40 आणि 50 यांचा आपल्याला काय करायचं आहे, लसावी. म्हणजेच काय होतं नाही, 0 0 सोडायचे, 3, 4 आणि 5. मग पहा 3 काय आहे, मूळ संख्या, 5 ही मूळ संख्या आहे, 4 फक्त आपल्याला गुणाकार करायचे, 3 चौक 12, 12 5 60, म्हणजेच पहा 1 0 पुढे लावायचं आहे, म्हणजे किती झालं त्यांचा लसावी 600 होत आहे. आणि प्रत्येक वेळी किती उरायला पाहिजे, 10, म्हणजेच संख्या कोणती आहे ती 610. 610 पहा कुठे दिले, 3 नंबरच्या पर्यायामध्ये. असे प्रश्न अगदी सोपे असतात. लहानात लहान संख्या कोणती असं विचारलं तर लसावी काढायचे आणि इतकी बाकी उरते असं सांगितलं असेल तर तेवढी बाकी त्यामध्ये मिळवायची आहे लसावीमध्ये. आपलं उत्तर हे योग्य असणार आहे. त्यानंतर एका संख्येस 3, 4 व 5 ने भाग जातो तर खालीलपैकी असत्य विधान कोणते? 3, 4 आणि 5 ने भाग जातो तर खालीलपैकी असत्य विधान कोणते? त्या संख्येस 12, 6, 10 ने भाग जातो, त्या संख्येस 6, 5, 8 ने भाग जातो, त्या संख्येस 2, 10, 15 ने भाग जातो, त्या संख्येस 10, 12 आणि 15 ने भाग जातो. तर विद्यार्थ्यांनो, ज्यावेळेस आपण हे अवयव पाडतो तर पहा, एखाद्या संख्येस जर या 3 2 पेक्षा अधिक संख्येने भाग जात असेल, गुणधर्म आहेत, काही गुणधर्म आहेत यामध्ये, 2 पेक्षा अधिक जर भागने जात असेल तर त्यांच्या गुणाकाराने देखील भाग जातं, तर त्यांच्या गुणाकारानेही भाग जातं. मग आता पहा 12, पहा 3 चौक 12 येणार आहे. त्यानंतर पहा 4चं जो 3चं जे काही भाग असतात, 3चे जे काही अवयव असतात ते देखील 12चे जे काही अवयव असतात ते देखील येणार आहेत, 6 देखील येणार आणि 5 कशाचा अवयव असतो, 10चा देखील अवयव असतो, म्हणजे ते देखील येणार, म्हणजे हे योग्य आहे. 5 2 10 होणार आहे, 3 2 6 आणि 4 3 12. पहा त्यांच्या पाड्यामध्ये येणार देखील भाग जाणार, हे सत्य आहे, हे विधान सत्य आहे. असत्य विचारले आपल्याला. 2, 10, 15 यांनाही भाग जाणार आहे, 10, 12, 15 पहा भाग जाणार आहे, परंतु 6, 5 आणि 8 यांना इथे भाग जाणार नाही, यांनी इथे भाग जाणार नाही, हा इथे लागू नाही होत विद्यार्थ्यांनो, म्हणून याच पर्यायाला विद्यार्थ्यांनो तुम्हाला टिक करायचा आहे. तर हे गुणधर्म इथे दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो, त्याचं वाचन करायचं आहे.
तर पहा, हा गुणधर्म इथे आपल्याला लागू करायचा आहे. ज्या संख्येला 2 किंवा 2पेक्षा अधिक सहमूळ संख्यांनी भाग जातो, सहमूळ म्हणजे काय, अशा दोन संख्या ज्यांचा सामायिक विभाजक 1 असतो तिला त्यांच्या गुणाकाराने भाग जातो. पहा इथे 70ला 5 आणि 7 या सहमूळ संख्येने भागतो, 5 नाही भाग जातो 0 असल्यामुळे आणि 7 नाही 7 ते 70. मग या सहमूळ संख्येने भाग जातो म्हणजे 70ला 5 आणि 7 यांचे गुणाकार म्हणजे 35 नाही भाग जातो. आणि एखाद्या संख्येला 2 किंवा अधिक संख्येने भाग असेल तर त्या संख्येने त्यांच्या बेरजेलाही भाग जातो. मग पहा हे देखील बेरजेचं देखील उदाहरण दिलं आहे. 3ने 9ला भाग जातो, 3ने 24ला भाग जातो आणि 3ने 9 आणि 24 यांच्या बेरजेला म्हणजे 33लाही भाग जाणार. असे काही महत्त्वाचे गुणधर्म आहेत विद्यार्थ्यांनो, म्हणून इथे योग्य असणारे हे 2 नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा प्रश्न, दोन संख्यांचा गुणाकार इतका असून त्यांचा मसावी इतका आहे तर त्यांचा लसावी किती? इथे आपल्याला फक्त सूत्राचा वापर करून ह्याचं उत्तर काढायचं आहे. लसावी गुणिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. गुणाकार तर आपल्याला दिलेलंच आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, मसावीने त्याला भागायचं आहे. म्हणजे 2250 भागिले 15 करायचं आहे. 2250 भागिले 15 केलं की तुमचं उत्तर हे येणार आहे. मग पहा 15 1 15 होणार आहे, 7 आणि 5 12 म्हणजे ते 7 राहणार आहे. 15 2 30चा भाग 2चा भाग इथे बसणार नाही, 7 येणार आहे. 15 3 45, 15 चौक 60, 15 5 75 आणि 0. मग पहा त्यांचं लसावी काय म्हणलेलं आहे 150, कारण आपण सूत्राचा वापर करून हे काढलेलं आहे. कोणतं सूत्र वापरलेलं आपण? लसावी गुणिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. लसावी मसावी आणि लसावी यांचं जे काही गुणाकार असतं ते त्या मूळ संख्येच्या गुणाकाराच्या उत्तरा इतकंच असतं, म्हणून ते सूत्राचा वापर करायचा आहे, सूत्र पाठ करायचं आहे. पहा इथे सूत्र आहे, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर त्या दोन्ही संख्येचा मसावी आणि लसावी. HCF into LCM is equal to product of two numbers, तो सूत्र आहे. म्हणून सगळे सूत्र काय करायचे तुम्हाला एका वहीमध्ये लिहून ठेवायचे आहेत मुलांना, कारण गणितामध्ये वेगवेगळे सूत्र, वर्ग वर्गमूळ, वर्गसंख्या, घनसंख्या एका ठिकाणी लिहून ठेवायचे आहेत, म्हणजे तुमचं क्विक रिव्हिजन होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न 11वा, एका संख्येला 9ने भागले असता 8 बाकी उरते व 10ने भागले असता 9 बाकी उरते तर त्या संख्येची दुप्पट किती? काय काय म्हणलेलं आहे आपल्याला? एका संख्येला, संख्या काय आहे ती सांगितलं नाही आपल्याला, 9ने भागले असता बाकी किती उरते? 8 बाकी म्हणलेलं आहे, आणि 10ने भागले असता बाकी 9 उरते तर त्या संख्येची दुप्पट किती? म्हणजेच आपल्याला आधी यांचं काय काढावं लागेल, LCM काढावं लागेल, 8 आणि 10 9 आणि 10 यांचा.
9 आणि 10, एका संख्येला 9ने आणि पुन्हा काय म्हणलेलं आहे 10ने भागले असता 9 उरते आणि तर त्या संख्येची दुप्पट किती? तर इथे आपल्याला कोणता मेथड यूज करावा लागेल? तर पहा 9 आणि 10 यांचा जो काही मसावी येणार आहे ते काय येणार, लसावी 90च येणार आहे. 9 10 90. आणि पहा भागले असता 8 आणि इथे 9 बाकी उरते. मग पहा 9 आणि 8 यांचा जो काही फरक आहे तो येतो 1. तो वजा केलं तर उत्तर काय येतं 89 येतं. वजा केलं तर उत्तर काय येतं 89. आणि त्याची दुप्पट आपल्याला करायचं आहे म्हणजे 89मध्ये पुन्हा 89च मिळवावं लागेल. तर हा थोडासा प्रश्न वेगळा विद्यार्थ्यांनो, याला स्टार करून ठेवायचा आहे कारण असेच प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट होण्याची शक्यता जास्त असते. 9 2 18ला 8, हातचा 1 8 आणि 8 16 आणि 17, 178 असणार आहे माझ्या माहितीनुसार. तर पहा दिलेलं आहे का, तर हो 3 नंबरच्या पर्यायामध्ये विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. हे असणार याचं योग्य उत्तर. कारण पहा इथे 9ने भागले असता म्हणलेलं आणि एकदा 10ने, मग या दोघांचा जो काही लसावी आहे तो 90 येतो. आणि पहा बाकी इतकी उरते हे म्हणलेलं आणि बाकीचा फरक 1 येतो, ते वजा करायचं आपल्याला तर ती संख्या ती असणार आहे. अशा पद्धतीनं हे असणारे योग्य उत्तर. तर मसावीचे इतके प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेलो आहोत. तर पहा रोज आपण संध्याकाळी हा लाईव्ह क्लास घेत आहोत विद्यार्थ्यांनो. तर जे जे काही विद्यार्थी इयत्ता 6वी मंथनच्या परीक्षेची तयारी करत आहेत त्यांनी सपोर्ट करायचं आहे, व्हिडिओ पाहायचे आहेत. आणि अशाच पद्धतीनं जर तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट करून सांगायचं की कुठला प्रश्न नाही समजला तर तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं आहे. आता आपण इथेच थांबूयात. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेले प्रश्न घेणार आहोत उद्यातून आणि वर्ग वर्गमूळ पुढचा घटक कोणता आहे वर्ग वर्गमूळ तो देखील आपण घेणार आहोत. त्यासाठी हा जो काही चार्ट इथे दिलेला आहे म्हणजेच काय वर्गसंख्या 25 पर्यंत दिलेला आहे, परंतु आपल्याला 30 पर्यंत वर्गसंख्या पाठ असणं गरजेचं आहे आणि घनमध्ये 10 पर्यंत तरी पाठ असणं गरजेचं आहे. ते तुम्ही पाठ करायला चालू करायचं आहे. 1 ते 10 पर्यंत सगळ्यांना पाठ असतात पण पुढचे पाठ नसतात, ते कसं लक्षात ठेवायचं ते देखील मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मुलांना. तर आता आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.